फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुंबई गोवा महामार्गावरून येणाऱ्या व जाणाऱ्या खाजगी प्रवासी लक्झरी बसमधून मोठ्या प्रमाणात विनापरवाना माल वाहतूक केली जात आहे. खाजगी बस मालक हे प्रवासी वाहतुकीचा परवाना नसताना मोठ्या प्रमाणात माल वाहतूक करतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात आंबा पेटी वाहतूक, हार्डवेअरचे सामान, जनावरांचे मांस, औद्योगिक कंपन्यांचा कच्चा माल, तयार झालेला माल इत्यादींचा समावेश असतो. याचा फटका सिंधुदुर्ग रत्नागिरी येथील गुड्स परमिट असलेल्या स्थानिक टेम्पो, ट्रक व्यावसायिक यांना बसतो. स्लीपर कोच, प्रवासी सीट, कॅरियर टब आणि डिकीमधून अशी माल वाहतूक केली जाते आणि प्रवासी भाड्यापेक्षा अशा प्रकारचा विनाबिलाचा आणि जीएसटी चुकविलेला माल याचे जास्त भाडे लक्झरी मालकांना मिळते. त्यामुळे अवाजवी प्रवासी भाडेवाढ, प्रवाशांची अरेरावी हे प्रकार होतात. यालाच आळा बसण्यासाठी यापूर्वी देखील मनसेचे वाहतूक सेना पदाधिकारी विजय जांभळे यांनी अनेक आंदोलने केली होती, परंतु किरकोळ कारवाई वगळता आरटीओ मार्फत ठोस अशी कोणतीच कारवाई अद्याप झालेली नाही. याबाबत मनसे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी निवेदनाद्वारे परिवहन अधिकारी श्री काळे यांना खाजगी बस वाहतूकदार यांच्याकडून होणारी अतिरिक्त भाडेवाढ व विनापरवाना मालवाहतूक यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरून खाजगी लक्झरीमार्फत होणारी मालवाहतूक रोखण्याचा इशारा मनसेने निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनात आंदोलनादरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आरटीओ अधिकारी याला जबाबदार असतील असे देखील म्हटले आहे. याची प्रत पोलीस अधीक्षक यांना देऊन याबाबत या विषयाची चर्चा सुद्धा करण्यात आली आहे. यावेळी उपजिल्हाध्यक्ष कुणाल किनळेकर, उपतालुकाध्यक्ष गजानन राऊळ, वाहतूक सेना मनसे विजय जांभळे, माजी उपतालुकाध्यक्ष जगन्नाथ गावडे, विभाग अध्यक्ष प्रथमेश धुरी, विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष कुडाळ यतीन माजगावकर उपस्थित.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.